आजचा विषय असा होता की आर्यवैश्य युथ महाराष्ट्र राज्य ही संघटनेनुसार मी संस्थापक अध्यक्ष सूर्यकांत कोकड आज नांदेड इथे यासाठी आलेलो आहोत आम्ही की आमच्या समाज बांधव संतोष निलावार यांच्या दुकानाचं पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे. रात्री 3:30 वाजता ही घटना घडली. घटना कशामुळे घडली माहीत नाही, परंतु त्यांचं एक 9 ते 10 लाख रुपयाचं मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे. संपूर्ण जळून खाक झालेलं आहे. त्यांचं कोणत्याही दुकानचा विमा नसल्यामुळे आणि MSEBने हात वरती केले, MSEBने सरळ आपली चूक अमान्य केली. त्यामुळे यांचं उपजीविकेचं एकमेव साधन हे दुकान होतं. तर ह्या लोकांनी काय करायचं? यांचा व्यवसाय हा फक्त किराणा दुकान एवढाच होता आणि यांनी स्वतःची घरातली शेती विकून हा व्यवसाय चालू केला. त्यामुळे यांच्याकडे दुसरी कुठलीही प्रॉपर्टी नाही आणि आज पूर्णपणे त्यांचं दुकान उद्ध्वस्त झालं, जळून खाक झालं. तर माझी अशी मागणी आहे, आज आम्ही तहसीलदार आणि कलेक्टर साहेबांना भेटून असं निवेदन दिलं आहे की यांना मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत व्हावी, अशी आमची सर्वांची मागणी आहे. समाज बांधवाकडून पण ती मागणी आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी याचा विचार करावा की अशा लोकांनी जर आपल्या पूर्ण उपजीविकेचं साधन जर त्यांचं नष्ट झालं तर त्यांनी काय करावं. यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो, तहसीलदार साहेबांना भेटलो. तर लवकरच यांनी आमच्या मागणीचा विचार करावा, निवेदनाचा विचार करावा व यांना न्याय द्यावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि ही अपेक्षा नक्कीच सरकार व मुख्यमंत्री कंप्लीट करतील व आमच्याकडे लक्ष देतील, आमच्या व्यापाऱ्यांकडे लक्ष देतील, आमच्या प्रश्नाकडे लक्ष देतील. आमची जी अडचण तयार झालेली आज उपजीविकेच्या साधण्याची, याबद्दल नक्कीच ते काहीतरी मार्ग पाडतील अशी अपेक्षा घेऊन आम्ही आज नांदेड येथे आलो आहे. आमचे आर्यवैश्य युथचे पदाधिकारी, समाज बांधव, निलावार कुटुंब, त्यांचे नातेवाईक, त्यांचे मित्र कंपनी आणि सगळेजण मिळून आम्ही हा प्रयत्न करतो आहे आणि आज आमची सगळेजण त्यांच्यासोबत आहो आणि सरकारने पण आमच्यासोबत राहावं, आम्हाला यावं आणि आमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा, यांना काही ना काही मदत मिळावी एवढीच आमची अपेक्षा सरकारकडून आहे.